श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री महाराज प्रपंच मनापासून करावा असे प्रापंचिकांना सांगत. एका बाईने प्रश्न केला की मनापासून प्रपंच केला तर ते मन भगवंताकडे कसे लागेल? भगवंताकडे मन लावायचे असेल तर प्रपंच मनापासून कसा करता येईल? श्री महाराज म्हणाले, मनुष्य जन्माची थोरवी त्याच्या मनातच आहे. माणसाच्या मनात एवढी मोठी शक्ती आहे की ते मन एकाच वेळी चार गोष्टी बिनचूक व तन्मयतेने करू शकते. एखाद्या गावाला पाणी लांब असते. चार घरच्या सुना पाणी आणायला जातात. प्रत्येकीपाशी लहान मोठे दोन तीन हंडे तरी असतात. त्या सुना ते हंडे नदीवर पाण्याने भरतात. ते डोक्यावर एकावर एक ठेवून त्या घरी येण्यास निघतात. अशावेळी त्यांचे एक लक्ष त्या हंड्याकडे असते, दुसरे लक्ष पायाला खडा लागत नाही ना इकडे असते, तिसरे लक्ष सासूच्या उखाळ्या पाखाळ्या काढण्यात व मैत्रिणींपाशी मन मोकळेपणे बोलण्यात असते आणि चौथे लक्ष घरी निजलेल्या लहान बाळाकडे गुंतलेले असते. या चारही गोष्टी एकाच वेळी तितक्याच तन्मयतेने होत असतात. शिवाय असे पहा की आपल्या लहान मुलाला सकाळी तुम्ही स्नान घालून पाळण्यात निजवता, नंतर सकाळच्या स्वयंपाकास लागता. स्वयंपाक चालूच असतो, पण त्याचबरोबर पाळण्यातील बालकाकडे तितकेच चित्त असते. असे केल्याने स्वयंपाक काही बिघडत नाही. हे जसे खरे तसे जे मन स्वयंपाकात असते ते प्रपंचात ठेवावे व जे मन बालकाकडे ओढ घेत असते ते भगवंताकडे लावावे. म्हणजे प्रपंच होईलच, पण परमार्थ सहज साधेल. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु Shri Bramha Chaitanya महाराज की जय. श्री ब्रह्मानंद महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.